आज आपण जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे. काय मागणी होती, कोणत्या मागणीच्या निवेदन?
जय भीम, जय शिवराय. मी आकाश चव्हाण, जनता पॅंथर अध्यक्ष. आज आम्ही माननीय कलेक्टर साहेबाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा यांची मागणी आम्ही वारंवार केलेली असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याची मागणी करून आज अ, वर्षानुवर्ष उलटले. सिडको ते कवठा या परिसरामध्ये आंबेडकर चौक आहे, तिथं अ, आता जे काय रस्ते होत आहेत म- समृद्धी महामार्गाचे, तिथं ब्रिज होत आहे. त्या निमित्ताने आम्ही मान्य प्रशासनाला मागेही विनंती केली होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जागा स्क्वेअर करून आम्हाला ती जागा खुली करून द्या. त्याने काही अ, छोटीशी जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर देऊन ती जागा स्क्वेअर केलेली नाही. आणि आज आम्ही मान्य कलेक्टर साहेबाला आमच्या अ, मागण्यामध्ये अ, मागणी केली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची जागा दोन हजार स्क्वेअर फीट, कमीत कमी दोन हजार स्क्वेअर फीट जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी देऊन तिथे लवकरात लवकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे स्थापन करण्यात यावा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपलं रेल्वे स्टेशन जे नांदेडमध्ये आहे त्याचा कलर सोनेरी करण्यात यावा, ही अशी मागणी आम्ही कलेक्टर साहेबांना केलेली आहे. यामध्ये Republican Party of India Athawale गटामधील नुकतेच अ, अ, सदस्य म्हणून पदभार स्वीकारलेले आमचे सूरजभाऊ खिराडे हे सुद्धा माझ्यासोबत आहेत व कौलभाऊ अ, भोकरे हे सुद्धा माझ्यासोबत आहेत आणि भाडीप आणि भाडीपासून ते वंचित बहुजन आघाडीपर्यंत जे काम केले आहे सक्रिय असे जयदीप भाऊ हे सुद्धा आहेत. मान्य कलेक्टर साहेबाला आमची अशी विनंती आहे की त्यांनी तीस दिवसाच्या आत लवकरात लवकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्याचे काम चालू करावे, अन्यथा आम्ही तिथे अ, लातूर फाटा सिडको इथे आम्ही रस्ता रोको करू, पॅन्थर स्टाईलमध्ये काहीतरी नवीन आंदोलन करू.